मी निळकंठेश्वराला साक्षीला ठेवून सांगतो, तुमच्या पाठीशी तर खंबीरपणे उभा टाकणारच टाकणार, पण माझ्या भाच्यांच्या पाठीमागे पण त्यांचा मामा म्हणून देखील खंबीरपणे उभा टाकणार. त्यांचं भविष्य, तुमच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल होईल, त्यांना चांगलं शिक्षण मिळेल, त्यांना चांगला रोजगार मिळेल, त्यांच्या भविष्याची हमी घेण्याची जबाबदारी देखील हा संभाजी पाटील घेतो. मला सांगायचंय माझ्या सगळ्या बहिणींना की हा भाऊ कधी बदल झाला नाही, सदैव तुमच्या सोबत राहिला. या भावाला तुम्ही आशीर्वाद देणार आहेत का नाही? जरा ज्यांनी ज्यांनी आमच्या बहिणी आशीर्वाद देणार आहेत जरा हात वर करा बर. भावांनो, तुम्ही इकडे का बरं? तर साहेब, सर्व बहिणींनी आणि सर्व भावांनी या ठिकाणी आपल्या पाठीशी आशीर्वाद द्यायचं ठरवलंय. आता मला आमच्या पत्रकार बांधवांना सांगायचंय, हे सर्व हात जे वर झालेले पाहिलेत ना आपण, ते लातूरमध्ये बसलेला बाबळगावचा माणूस विचार करतोय संभाजी पाटील ह्याला कशा पद्धतीने हरवता येईल. मला बाबळगावच्या माणसाला आवर्जून सांगायचंय, विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्या सोबत तुलनाच करू शकत नाही. आमच्या पंचवीस टक्के देखील विकास करून दाखवला असेल तुमच्या स्वतःच्या भागाचा. आज मी माझ्या निवडणुकीतून माघार घेतो आणि तुम्ही जे स्वप्न पाहतात ना, निलंग्याचा स्वाभिमान दाबण्याचा, निलंग्याचा सन्मान दाबण्याचा, बाबळगावच्या माणसाला बिलकुल सांगणं, या आमच्या बहिणीचा आशीर्वाद, या आमच्या भावाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यानंतर किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची तेवढी लावा, किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची लावा. ते कोण तर म्हणते ना, हे निलंगा आहे. साहेब, जे हात जे हात नम्रतेने वागतात, नम्रतेने राहतात, त्यांना माझा जुना रूप माहित नाही. मला सगळेजण म्हणतात, भैया कधी आक्रमक होणार, कधी बोलणार? मी म्हटलं अरे शांत राहा, शांत राहा, शांत राहा. पण बाबळगावच्या माणसाला सांगायचंय, इथून पुढं निलंगा मतदारसंघाच्या स्वाभिमानाला खेटायला जाऊ नका.
आमचा मतदारसंघ स्वाभिमानी आहे. इथले लोकप्रतिनिधी इथून ज्यांनी अनेक निवडणुका अनेकदा आमदार राहिले ते डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब होते. सन्मानाने राहिले, मान वर करून राहिले. त्यांच्या डोक्यावर टोपी होती, अशी करारी टोपी होती. बाबळगावच्या लोकांची कधी हिंमत झाली नाही निलंग्याकडे बघायची. साहेब, मी तुम्हाला अजून सांगतो, नऊ वर्ष नऊ वर्ष मुख्यमंत्री पद होतं लातूरकरांकड, पण एक दिवस देखील निलंग्याला त्यांनी येऊ शकले नाहीत. हा निलंग्याचा स्वाभिमान आहे. हे मतदारसंघ आमचा वेगळा आहे साहेब. याच्या मातीमध्ये ताकद आहे साहेब. या मातीवर आयुष्यभरासाठी कलंक लागला असता. ही माती निळकंठेश्वराची माती आहे, पीर पाशाची माती आहे, दादा पीरची माती आहे, या सर्व देवस्थानाची असते. त्याच्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, अधिक वेळ न घेता, खरं तर आमच्या भगिनींना मी समजू शकतो, पण येणाऱ्या काळामध्ये जे समारोपचं भाषण आपल्याला सर्वांना सांगण्यासाठी देण्यासाठी माननीय बावनकुळे साहेब आले, मी त्यांना विनंती करतो, साहेब आपल्या माध्यमातून आम्हाला पुढील वाटचालीसाठी आपण त्या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा द्यावा. दिवस जो प्रवास केला, माझ्या सोबत जे अनेक लोक मंडळी माझ्या सोबत राहिले, मी या ठिकाणी सर्वांच्या समोर या सर्वांच्या समोर माझ्या भगिनींनी जो आशीर्वाद दिला, भावांनी जो आशीर्वाद दिला, सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आपण ज्यांच्या भाषणाची आतुरतेने वाट पाहत आहोत ते प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांना विनंती आहे की आपण आम्हाला संबोधित करावं. कृपया महिलांना सर्वांनाच माझी विनंती आहे की अवघ्या दहा.
बंधू भगिनींनो, मी दोन हजार चार पासून महाराष्ट्राच्या विधानमंडळात आहे. दोन हजार चार पासून मी वीस वर्ष झाले महाराष्ट्र विधानमंडळात आहे. पण दोन हजार चार ते दोन हजार चौदा मी आमदार म्हणून काम केलं, मी संभाजी पाटील सोबत मंत्री म्हणून काम केलं. पण आता माननीय देवेंद्रजींनी मला सांगितलं की महाराष्ट्राचे उत्कृष्ट आमदार म्हणून एक सर्वेक्षण केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे आपले एकशे पंधरा आपल्या पक्ष आमदार धरून आहेत, त्या सर्वांचं सर्वेक्षण केलं पाहिजे. मला अभिमानाने सांगायचं आहे, जेव्हा विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये जेव्हा या निलंगा आणि मराठवाडा आणि लातूर जिल्ह्याचे प्रश्न जेव्हा मांडण्यात येतं, जेव्हा आमदार आपले प्रश्न मांडतात, सरकार तिकडा प्रश्न ऐकतं, सरकार उत्तर देतं, विकासाचा निधी आपल्याकडे येतो.
विधिमंडळाच्या गोल इमारतीमध्ये, मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीमध्ये प्रत्येक मजल्यावर पायी पायी जाऊन, प्रत्येक डेस्कवर पायी पायी जाऊन कुठल्या आमदारांनी उत्कृष्ट काम केलं, कुठल्या आमदारांनी विधानमंडळात वकिली केली, कुठला आमदार आपल्या भागाकरता भांडले, कुठल्या आमदारांनी आपला विकास केला, आपल्या मतदारसंघाचा विकास केला. मला अभिमानाने सांगायचं आहे बहिणींनो, या महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या पहिल्या दहा आमदारामध्ये संभाजी पाटील निलंगेकरांचा नंबर लागतो. हे मी तुम्हाला संभाजी पाटलाच्या समारोप सभेमध्ये त्या ठिकाणी आलो म्हणून सांगत नाही बंधूंनो, खरं तर संभाजी पाटलांनी भारतीय जनता पार्टीचा नेता कसा असावा तो संभाजी निलंगेकर पाटलासारखा असावा असं काम त्या ठिकाणी केलं आहे. बंधू भगिनींनो, चोवीस ऑगस्टला सुरुवात झाली. मागणीमध्ये हनुमंतरायाला नतमस्तक होऊन सुरुवात झाली आणि आज ग्रामदैवत निळकंठेश्वराच्या या पावन धर्तीमध्ये ही यात्रा समाप्त होत आहे. बंधूंनो, मला अभिमान आहे, संभाजी पाटलांनी यात्रा कशाची काढली? आमदार म्हणून जे मत घेतलं आहे हे मत हे जनतेचं कर्ज आहे आणि जनतेचं कर्ज मत म्हणून जेव्हा घेतो तेव्हा जनतेचे पाच वर्षामध्ये कुठलं काम झालं, या विधानसभेमध्ये काय काय काम झाले याचं उत्तर जनतेला देण्याचं काम हे मतात मतदार ज्यांनी मत घेतली त्यांचं असतं. मला अभिमान आहे, संभाजी पाटलांनी मताचं दान घेऊन पळून गेले नाही. संभाजी पाटील यांनी मताचं कर्ज इमानदारीनं घेऊन पाच वर्ष आपल्या मताचं कर्ज करून कर्ज घेऊन आपला सर्वांचा सन्मान आणि आपल्या सर्वांचे काम करून आपल्या मताचं कर्ज व्याजासहित परत करण्याचं काम संभाजी पाटील निलंगेकरांनी केलं. माझा दावा नाही की सारा बदलला आहे, माझा दावा नाही की सारे काम झाले, पण एक जनप्रतिनिधी म्हणून संभाजी पाटलांनी महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये या निलंगाच्या जनतेकरता काम केलं आहे. आणि म्हणून जनसन्मान यात्रेचं ब्रीद वाक्यच होतं, विकासाची वारी आपल्या दारी, विकासाची वारी आपल्या दारी, असा त्या ठिकाणी ब्रीद वाक्य घेऊन संभाजी पाटील निघाले. आणि मोठा जनसमुदाय मी आज बघत होतो, जेव्हा समारोपाला आलो तेव्हा वीस हजार लोक त्या ठिकाणी जनसंवाद यात्रेत पायी पायी चालत चालत संभाजी पाटलाला समर्थन करत होते. आमच्या बहिणी राखी घेऊन आरती घेऊन त्यांचा सन्मान करत होत्या. संभाजी पाटील नम्रतेने त्यांच्या त्या ठिकाणी राखी स्वीकारत होते. आणि हा जो ऊन वारा पाऊस न बघता मला सांगितलं संभाजी पाटील, माझ्या बहिणीने सांगितलं, माझ्या भावाने सांगितलं, आज हनुमान मंदिरामध्ये मुक्काम झाला, त्या ठिकाणी मठामध्ये मुक्काम झाला. एक नेता जर तो हवेसारखा असता तर व्ही व्ही I P मध्ये राहिला असता, पण संभाजी पाटील जनसामान्याप्रमाणे जनतेमध्ये राहून, आणि मी तर आभार मानतो तुमचे समोर बसलेला माझ्या बहिणी भावाचे.
बारा दिवस संभाजी पाटलासोबत तुम्ही राहिलेले आहे. तुमचं सौभाग्य आहे की संभाजी पाटलासोबत पायी पायी चालत तुम्ही सर्व बारा दिवस राहिले. बंधू भगिनींनो, मला अभिमान आहे, मोदीजीच्या सरकारमध्ये केंद्र सरकारकडनं माननीय नितीनजीच्या नेतृत्वामध्ये या लातूर जिल्ह्याकरता, निलंग्याकरता प्रचंड काम संभाजी पाटलांनी केलं. आणि खऱ्या अर्थाने या लातूरला आतापर्यंत अनेक नेतृत्व मिळाले. मला कुणावर टीका करायची नाही आहे, पण मला दाव्याने सांगता येईल की लातूरचा हिरा कसा असावा, निलंग्याचा हिरा कसा असावा, तो संभाजी पाटलासारखा असावा. या ठिकाणी बंधूंनो, मला जेव्हा जेव्हा मी विचारलं, देवेंद्रजींनी मला सांगितलं, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये हरगडमध्ये मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरी, मला अभिमान आहे संभाजीवर. हरगडमध्ये हरगंडमध्ये जेव्हा मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये पस्तीस हजार लोकांना रोजगार देण्याचा प्रश्न आला, संभाजी पाटलांनी रेल्वे कोचची फॅक्टरी आणण्याचा प्रयत्न केला, एक इकोसिस्टम तयार करण्याचा प्रयत्न केला, मोठी इन्व्हेस्टमेंट आणण्याचा मोठी इन्व्हेस्टमेंट आणण्याचा प्रयत्न केला. आणि लातूरवरनं नवीन रेल्वे गाड्या जेवढ्या या ठिकाणी आल्या तेवढ्या आणण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, मी मंत्री म्हणून संभाजीला बघितलाय. संभाजीने या देश राज्यातल्या अनेक मुलांना प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी रोजगार काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. आणि खरं तर मला एक हजार गोष्टी सांगता येईल. संभाजी सोबत दहा वर्ष खांद्याला खांदा लावून काम करतोय. आमचे देवेंद्रजी सारखे नेते संभाजीचे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने नेहमी कौतुक करतात. संभाजीच्या मागे देवेंद्रजी उभे आहेत, संभाजीच्या मागे नितीनजी उभे आहेत, तर संभाजीच्या मागे केंद्रातलं राज्याचं सरकार आमचे एकनाथ शिंदेजी संभाजीच्या मागे उभे आहेत. आणि हेही सांगितलं देवेंद्रजींनी मला की तिथल्या जनतेला विचारून या, संभाजीला एबी फॉर्म द्यायचा आहे, द्यायचा की नाही द्यायचा आहे? अरे भाई सांगा मागचे, भाई हात वर करा. अरे कुणा कुणाला वाटतं संभाजी आमदार झाले पाहिजे? सौभाग्यानं मला तुमच्या आशीर्वादाने आमच्या केंद्रीय नेतृत्वाने मान्यता दिल्यानंतर आमच्या राज्याच्या नेतृत्व देवेंद्रजींनी मान्यता दिलीच आहे. एबी फॉर्म मला सही करावा लागणार, घेऊन यावं लागणार निलंग्यामध्ये. आता तुमच्या समोर मी विचारतो सर्वांसमोर, किती मतांनी संभाजीला निवडून द्याल? अरे भाई सांगा लवकर, तिकडले सांगा, अरे इकडले सांगा, तिकडले बरं इकडे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मित्रांनो, एक मिनिट दादांनो, हा तिकडल्या पहिले किती? नागपूरला आवाज आलाच नाही. एक लाख. इकडल्या बंधूंनो आता इकडे मागचे मागच्या आवाज आणि इकडे ताई, आपल्या लाडक्या भावाला किती जनतेचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज आहे. आणि या ठिकाणी बसलेले आमचे वाल्मिक नेते, वरिष्ठ नेते सर्व बसल्यावर त्यांचा आशीर्वाद संभाजी लागेल नाही सर्वांचा. अरे सांगा ना, तुमचं म्हणणं काय? एक लक्ष पक्का, एक लाख, एक लाख पार, नरेंद्र पाटीलची एक लाख पार पक्का. इंस्टाग्रामवर पोरगी आहे बिचारी. तेव्हा इथं नाव आहे श्रावणी पौळ, ही अंबुलगा इथे राहतं. इंस्टाग्रामवर साडेचार लाख फॉलोअर आहे. किती आहे इंस्टाग्रामवर? साडेचार लाख फॉलोअर आहे. ते अंबुलग्याला राहतं श्रावणी पौळ. जरा बघा तुमच्या युट्यूबवर. तिने सांगितलं संभाजी पाटलाला एक लाख पार झाले म्हणून ती या ठिकाणी या कार्यक्रमाला आली आहे. किती मतांनी संभाजी पाटील निवडून आले पाहिजे? सांगितलं.
एक लाखाच्या वरी.
आता साडेचार लाख फॉलोअर आहे बेटीचे आहे. संभाजी पाटलाच्या मागे उभी आहे. एक लक्ष पार मतांनी संभाजी पाटील निवडून आले पाहिजे. मला विश्वास आहे महाराष्ट्राच्या सर्वात जास्त लीड असणाऱ्या पहिल्या दहा आमदारामध्ये संभाजी पाटील निलंगेकर आल्याशिवाय राहणार नाही. जो नेता जो नेता तीनशे किलोमीटरची यात्रा जनतेकरता काढतो, जो नेता बारा दिवस रस्त्यावर झोपतो, जो नेता समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करतो, जो व्यक्ती जनतेचे मत इमानदारीने कर्ज घेऊन व्याजासहित परत करतो, असा लोकनेता संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वामध्ये आपण प्रचंड ताकदीने पुढच्या दोन महिन्यामध्ये पुढच्या दोन महिन्यामध्ये घरोघरी जा, एक एक घरी जाऊन या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी असतील, आमच्या या ठिकाणी कार्यकर्ते असतील, सर्वांनी संभाजी पाटलाच्या मागे प्रचंड ताकद उभी करा. आणि संभाजी पाटलाचा वकील मी आहे, काळजी करू नका. गोविंदांना गोविंदांना ऐंशी हजाराच्या वर माझ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये संभाजी पाटलाला आमच्या ऐंशी हजार बहिणी राखी बांधली आहे. ऐंशी हजाराच्या वर बहिणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आहे. देवेंद्रजींनी, एकनाथ शिंदेजींनी, अजित पवारांनी सांगितलं अभी तो हे दीड हजार रुपये आहे, पण पुढच्या काळामध्ये आमच्या बहिणींना अजून ताकद द्यायची आहे, अजून ताकद द्यायची आहे. पण काँग्रेसचा पंजा तुमची योजना बंद केल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस येण्यामध्ये योजना बंद करणार.
काँग्रेस पार्टी हायकोर्टात गेली आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, काँग्रेस पार्टीच्या मनामध्ये मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना बंद करण्याच्या शेवटचा प्रयत्न ते करणार आहे. त्यांनी हायकोर्टमध्ये केस टाकली आहे. नागपूरच्या हायकोर्टमध्ये काँग्रेसच्या सुनील केदार आणि त्यांच्या बगल बच्चांनी केस टाकली. सुनील केदार सोबत राहणारा वळपल्लीवार यांनी केस टाकली. केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माझ्या बहिणीच्या योजना बंद करण्याची. बंधूंनो, बहिणींनो, काँग्रेस येणं म्हणजे मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना बंद करणे आणि कमळ येणं म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर म्हणजे पुढचे पाच वर्ष मुख्यमंत्री लाडली महिला योजना. तुम्हाला मुख्यमंत्री लाडली महिला योजना सुरू करायची की नाही सुरू करायची आहे? अरे सुरू पाहिजे की नाही पाहिजे? शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा योजना पाहिजे की नाही पाहिजे? जरा जोरात सांगा मला. महिलाचा सन्मान पाहिजे की नाही? अन्नपूर्णा योजना तीन सिलेंडर पाहिजे की नाही? या जोरात सांगा जरा. मी आज नागपूरला चाललो आहे. नागपूरवरून हजार किलोमीटर दूर आलो संभाजीच्या या समारोप यात्रेचा कार्यक्रम करण्याकरता. बेटा तुम्ही सांग, तू इकडे माझ्या बाजूला उभा राहा, मला सपोर्ट आहे तुझा. मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना पुढचे पाच वर्ष सुरू पाहिजे की नाही? पाहिजे ना? मग कुणाला मतदान करावं लागेल? अरे कुणाला? महायुतीच्या कमळाला, संभाजी पाटलाला. देवेंद्रच्या नेतृत्वात, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात पुन्हा सरकार आणले, अजित पवारांच्या सोबत सरकार आणले आणि पुढचे पाच वर्ष मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना सुरू ठेवले. मला तुम्हाला विचारायचं आहे, तीन सिलेंडरची योजना सुरू झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे? मुलींना मोफत शिक्षण पाहिजे की नाही? पन्नास टक्के एसटीची सवलत पाहिजे की नाही महिलांना, बहिणींना? अरे पाहिजे की नाही पाहिजे माझ्या बहिणी हो, माझ्या बहिणी पाहिजे की नाही पाहिजे पन्नास टक्के? आणि बंधूंनो, शेतकऱ्यांना वीज मोफत पाहिजे की नाही? शेतकऱ्यांना वीज मोफत पाहिजे की नाही? पुढच्या काळात मोदीजींनी आणलेली सूर्यघर योजनेमध्ये घरोघरी वीज मोफत झाली पाहिजे की नाही पाहिजे? अरे घरोघरी वीज वीज मोफत पाहिजे की नाही? तीनशे युनिट पर्यंत घरगुती वीज बिल माफ करण्याची सूर्यघर योजना माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी दिली आहे. आणि संभाजी पाटील निवडून आल्यानंतर प्रत्येक गावामध्ये सूर्यघर योजना लागू करून या महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त मोठी योजना निलंग्यामध्ये अरविंद, मला अरविंदवर अभिमान आहे. हे लक्ष्मणासारखा रामाच्या मागे जसं उभे होते तसा अरविंद लक्ष्मणासारखा आपल्या भावाच्या मागे उभे आहे, संभाजीच्या मागे उभे आहे. आमच्या आई काका बसलेल्या आहेत. मला अभिमान आहे या जोडीवर. ही जोडी अशी आहे की महाराष्ट्रात कुणाची दृष्ट लागू नये अशी जोडी या ठिकाणी आहे. आणि म्हणून या परिवारावर, या घरावर नेहमीच तुम्ही आशीर्वाद दिला आहे. मी एवढंच सांगेल, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद संभाजीच्या मागे उभा आहे. माननीय देवेंद्रजी पाठीशी उभे आहेत, मोदीजी संभाजीच्या मागे पाठीशी उभे आहेत. मी तुम्हाला दाव्याने सांगतो गोपीचंदा, तुम्ही मला या ठिकाणी सांगितलं की संभाजी पाटील सरकार आल्यावर मंत्री झाले पाहिजे.
भाई संजय जी, आपने भी बोला, अपने आमदार है कर्नाटक के, आपने मुझे अकेले बोला, बोला ना भाई, कोणा कोणाला वाटतं असं? जरा हात वर करा, मला कळलं पाहिजे शेवटपर्यंत. आमच्या बहिणी चालल्या गेल्या आठ वाजे म्हणून, तुम्हाला वाटतं का नाही? मी तुमचा वकिली इमानदारीनं देवेंद्रजीकडे आणि नेतृत्वाकडे केल्याशिवाय राहणार नाही, तुमची नेतृत्वाकडे केल्याशिवाय राहणार नाही. संभाजी पाटील निवडून आले तर महाराष्ट्राच्या लोकनेते म्हणून काम करतील, देवेंद्रजी सोबत काम करतील, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये काम करतील. आणि एक चुकीची बटन दबली, एक चुकीची बटन या निलंगा मतदारसंघाचं लातूरचं भविष्य खराब केल्याशिवाय राहणार नाही. या मराठवाड्याचा लोकनेता संभाजी सारखा नेता, एक चुकीची बटन, एक चुकीची बटन जर चुकीचा पंजा आला, जसं लोकसभेमध्ये झाला, बहिणींनो सहा सात मतं एका बूथवर भेटले असते, आपला खासदार निवडून आला असता. अरे मोदीजी तर प्रधानमंत्री झाले आहेत, दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदीजी प्रधानमंत्री आहे. एक चूक विचार करा, एक तुमची चुकीची बटन, लातूरचा खासदार आज मोदीजींच्या पाठीशी उभा नाही आहे, बाहेर धिंगाणे करते, बाहेर धिंगाणे करते. लोकसभा बसत नाही, बाहेर धिंगाणे घालतायत. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, पण आपला खासदार त्या ठिकाणी विकसित भारताच्या मागे उभा नाही. विचार करा मित्रांनो, तो दिवस तो दिवस विचार करा, ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी विचार केला असता एका बूथवर दहा मतं भेटले असते, आपला खासदार निवडून आला असता, मोदींच्या पाठीशी आला असता, संभाजीला डबल टाका डबल इंजिन मिळालं असतं. पण काही हरकत नाही, मोदीजी दोन हजार एकोणतीस पर्यंत आहे, दिल्लीचं केंद्राचं एक इंजिन आहे, महाराष्ट्राचं दुसरं इंजिन आहे, डबल इंजिन सरकार आहे. डबल इंजिन सरकारमध्ये संभाजी सारखा नेता उद्या मंत्रीपदावर आला पाहिजे. याकरता मी निश्चितपणे तुमची शिफारस देवेंद्रजीकडे केल्याशिवाय राहणार नाही, एकनाथ शिंदेजीकडे केल्याशिवाय राहणार नाही. तुमची वकिली इमानदारीनं केल्याकरता मी एवढा दूर आलो आहे, तुमची वकिली मी निश्चित करेल. पण तुम्ही आता मला जे आश्वासन दिलं आहे, मला आश्वासन दिलं आहे, कशाचं दिलाय तुम्ही? अरे भाई, कशाचं दिलाय? एक लाख. संभाजी या त्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यात जेव्हा निवडणुका होतील, केंद्रीय निवडणूक आयोग जो निर्णय घेईल निवडणुकीचा, जेव्हा निवडणुका होतील, ज्या दिवशी बटना दाबतील, जेवढ्या जोराने बटना दाबा, चारशे चाळीसचा होल्ड काँग्रेस पार्टीला करंट लागल्याशिवाय राहणार नाही. चारशे चाळीसचा करंट काँग्रेस पार्टीला लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही करणार आहे की नाही? करंट देणार आहे की नाही? अरे करंट देणार आहे की नाही? मी सर्वांना विनंती करतो, लोकनेते संभाजीच्या मागे सर्वांनी उभं राहावं आणि त्याला प्रचंड ताकद द्यावी, एक चांगला लोकनेता घडवावा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.